नमस्कार, Marathi kitchen food चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. तर आज आपण गणपती बाप्पासाठी ओल्या नारळाचे मोदक कसे करायचे याची रेसिपी बघणार आहोत. अगदी कमी साहित्यामध्ये हे मोदक तयार होतात. चला तर मग लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. तर सगळ्यात पहिले इथे मी हे ओलं खोबरं घेतलेलं आहे, याचे असे पातळ काप करून घेतले. दोन ओले नारळ मी फोडून घेतले होते, त्यातलं एवढं खोबरं निघालेलं आहे. हे संपूर्ण इथे मी वापरणार आहे. याचा पाठीचा भाग मी काढलेला नाही आहे. तुम्हाला जर पांढरे शुभ्र मोदक तयार करायचे असेल तर हा पाठीचा भाग तुम्ही काढून घेऊ शकता. आता हे खोबरं आपल्याला मिक्सरवरती छान बारीक वाटून घ्यायचं आहे. तुम्ही याला बारीक किसणीने किसूनसुद्धा घेऊ शकता, पण त्याला भरपूर वेळ लागतो आणि हे आपल्याला बारीकच करायचं आहे, त्यामुळे अगदी एक मिनिटामध्ये मिक्सरवरती हे छान बारीक होतं. बघा, लो स्पीडवरती एक मिनिटं मिक्सरमध्ये हे खोबरं मी फिरवून घेतलं आहे. अगदी बारीक याचा किस तयार झालेला आहे आणि याला वेळसुद्धा कमी लागला आहे. आता कढईमध्ये एक चमचा तूप टाकून घ्यायचा आहे आणि जो खोबऱ्याचा किस आपण तयार केलेला आहे तो यामध्ये टाकायचा आहे. आता हा खोबऱ्याचा किस आपल्याला मोजूनच घ्यायचा आहे, तर घरातील कुठल्याही एका वाटीचं किंवा कपाचं प्रमाण तुम्ही घेऊ शकता, कारण याच कपाने बाकीचं साहित्यसुद्धा यामध्ये मोजून टाकायचं आहे. तर तीन कप हे खोबरं इथे भरलेलं आहे. आता हे आपल्याला दोन ते तीन मिनिटं मीडियम गॅसवरती व्यवस्थित परतून घ्यायचं आहे, म्हणजे यातलं जे मॉइश्चर आहे ते आपल्याला कमी करून घ्यायचं आहे. असं हे दोन तीन मिनिटं सुरुवातीलाच परतून घेतलं की मोदक जे आहे ते भरपूर दिवस टिकतात. तर बघा, दोन ते तीन मिनिटं झालेले आहे याला परतवून. हे पहिलेपेक्षा भरपूर मोकळं झालेलं आहे, यातलं मॉइश्चर जे आहे ते कमी झालेलं आहे. आता यामध्ये दूध टाकायचं आहे. तर त्याच कपाने एक कप इथे मी दूध टाकून घेतलेलं आहे आणि पाव कप इथे आपल्याला दुधावरची साय टाकून घ्यायची आहे. तर ताज्याच दुधावरची इथे मी साय टाकून घेतली आहे. आता हे दूध आणि साय यामध्ये टाकल्यानंतर एक दोन मिनिटं याला परतून घ्यायचं आहे, म्हणजे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे. खूप जास्त वेळ इथे परतवायचं नाही आहे, फक्त दोनच मिनिटं याला इथे परतवून घ्यायचं आहे. गॅस इथे मीडियमच आहे. बघा, दोन मिनिटं परतवल्यानंतर यामध्ये साखर टाकायची आहे. तर जेवढा खोबऱ्याचा किस होता त्याच्या अर्ध्या प्रमाणामध्ये इथे मी साखर टाकते आहे. एवढ्या साखरेमध्ये हे जे मिश्रण आहे हे भरपूर गोड होतं, पण तुम्हाला यापेक्षाही गोड जर आवडत असेल, म्हणजे जास्त गोड तुम्ही खात असाल तर साखरेचं प्रमाण तुम्ही इथे वाढवू शकता. आता साखर टाकल्यानंतर याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. यातील साखर जशी जशी मेल्ट होत जाईल तसं हे मिश्रण पातळ होत जाईल.
तर बघा, अगदी दोन मिनिटामध्ये हे मिश्रण तुम्ही बघू शकता पहिलेपेक्षा भरपूर पातळ झालेलं आहे. आता गॅस आपल्याला मीडियमच ठेवायचा आहे, एकदम मोठासुद्धा करायचा नाही. आणि हे मिश्रण जोपर्यंत आळून येत नाही तोपर्यंत हे शिजवून घ्यायचं आहे, व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. तर बघा, अगदी पाच मिनिटामध्ये हे जे मिश्रण आहे हे आळून आलेलं आहे, म्हणजे पहिलेपेक्षा घट्ट झालेलं आहे. यातील साखर आहे, या साखरेचा पाक तयार होतो इथे आणि हे मिश्रण जे आहे हे घट्ट होतं. तर मोदकासाठीचं मिश्रण आपलं तयार झालेलं नाही आहे अजून, पुन्हा दोन ते तीन मिनिटं मी याला परतवून घेते आहे. बघा, दोन ते तीन मिनिटानंतर हे मिश्रण तुम्ही इथे बघू शकता अशा पद्धतीने याचा गोळा तयार होतो आहे आणि हे मिश्रण जे आहे हे कढईला अजिबात लागत नाही आहे. याला तूपसुद्धा थोडंसं सुटायला लागतं कारण आपण यामध्ये साय वापरली होती. आता मोदकासाठीचं मिश्रण आपलं तयार झालेलं आहे. सगळ्यात शेवटी यामध्ये अर्धा चमचा मी वेलची पूड टाकून घेतलेली आहे. बघा, इथे मिश्रणाचा गोळा होतो आहे आणि हे कढईला अजिबात चिपकत नाही आहे, म्हणजे आपलं मिश्रण तयार झालेलं आहे असं समजायचं. आता हे मिश्रण मी एका बाउलमध्ये काढून घेतलेलं आहे आणि याला थोडंसं थंड करून घ्यायचं आहे. म्हणजे मिश्रण कोमट असलं की आपल्याला मोदक तयार करून घ्यायचे आहे, खूप जास्त थंडसुद्धा करायचं नाही. तर बघा, हे मिश्रण कोमट झालेलं आहे. यावरती थोडेसे मी ड्रायफ्रूट्स टाकून घेतलेले आहे कट करून. तर इथे मी पिस्ते आणि बदामाचे काप वापरलेले आहे, तुम्ही तुमच्या आवडीचे कुठलेही ड्रायफ्रूट्स इथे वापरू शकता. आता आपण लगेचच मोदक तयार करायला घेऊया. तर साच्याला इथे तूप वगैरे लावायची गरज पडत नाही, कारण हे जे मिश्रण आहे यालाच भरपूर तूप सुटतं. आता इथे डेकोरेशनसाठी मी थोडेसे पिस्त्याचे काप घेतलेले आहे, ते आपल्याला अशा पद्धतीने साच्यामध्ये टाकून घ्यायचे आहे. साच्याच्या दोन्ही भागामध्ये आपल्याला हे मिश्रण टाकायचं आहे. साच्यामध्ये मिश्रण भरताना व्यवस्थित दाबून दाबून भरायचं आहे, म्हणजे मोदकाला आकार खूप छान येतो. त्यानंतर साचा अशा पद्धतीने बंद करायचा आहे, एक्स्ट्राचं मिश्रण काढून घ्यायचं, खालच्या साईडने व्यवस्थित प्लेन करायचं. त्यानंतर साचा आपल्याला उघडून घ्यायचा आहे आणि अलगद मोदक बाहेर काढून घ्यायचा. मोदक बाहेर काढल्यानंतर काही एक्स्ट्रा मिश्रण दिसत असेल तर ते व्यवस्थित करून घ्यायचं आहे हाताच्या साहाय्याने. बघा, अतिशय सुंदर आपला मोदक तयार झालेला आहे. याच्या कळ्यासुद्धा बघू शकता अगदी छान उमटलेल्या आहे. एक मोदक इथे तयार झालेला आहे. आता पुन्हा एक मोदक मी इथे तयार करून दाखवते. पिस्त्याचे काप साच्यामध्ये टाकून घ्यायचे आहे. व्यवस्थित मिश्रण दाबून दाबून दोन्ही भागामध्ये भरून घ्यायचं आहे साच्याच्या. एक्स्ट्राचं काही मिश्रण असेल तर ते काढून घ्यायचं. खालच्या साईडने व्यवस्थित प्लेन करून घ्यायचं आणि अलगद साचा जो आहे तो आपल्याला उघडून मोदक बाहेर काढून घ्यायचा आहे. तर बघा, दुसरासुद्धा मोदक अतिशय सुंदर तयार झालेला आहे. आपण डेकोरेशनसाठी पिस्त्याचे काप वापरलेले आहे, त्यामुळे ते दिसायला सुद्धा खूप सुंदर दिसतो आहे. उरलेल्या मिश्रणाचे मोदकसुद्धा याच पद्धतीने करून घ्यायचे आहे.
तर संपूर्ण मोदक इथे मी तयार करून घेतलेले आहे. जेवढं मिश्रण आज आपण बनवलेलं आहे तेवढ्या मिश्रणामध्ये पंचवीस ते तीस मीडियम साईजचे मोदक तयार होतात. तर सगळे मोदक मी इथे तयार करून घेतलेले आहे. हे मोदक दहा दिवस टिकतात, याला काहीही होत नाही. तर यातलं एक मोदक इथे मी तोडूनसुद्धा दाखवते आहे. हे मोदक इथे भरपूर थंड झालेले आहे, तरीसुद्धा अजिबात ड्राय वगैरे होत नाही किंवा कडक वगैरे वाटत नाही. तर बघून तुम्हाला समजतच असेल किती सॉफ्ट हे मोदक तयार झालेले आहे. तर गणपती बाप्पासाठी ही मोदकाची रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून बघा. रेसिपी कशी वाटली मला कॉमेंटमध्ये सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. मी भेटते तुम्हाला अशाच एका नवीन व्हिडिओबरोबर. तोपर्यंत धन्यवाद.